ओम असतो मा सद्मये, तमसो मा ज्योतिर्गमये, मृत्युर्मो अमृतगमये. ओम शांती शांती शांती. नमस्कार. सनातन धर्माचा विजय असो. आज आपण सनातन धर्मातील किंवा हिंदू धर्मातील महालय अमावस्या किंवा सर्व पितृ अमावस्या किंवा सर्व पितृ श्राद्ध या संबंधी चिंतन करणार आहोत. हा गेला पंधरवडा हा श्राद्धाचा पंधरवडा आहे. येत्या दोन ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या आहे आणि आपल्या सनातन धर्मातील हा अत्यंत महत्त्वाचा धार्मिक विधी आहे, हे आपणा सर्वांस माहितीच आहे. या संबंधामध्ये संत कबीर यांचा एक दोहा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, जो मी तुम्हाला वाचून दाखवतो. संत कबीर एक मोठे संत होऊन गेले, त्यांचा हा दोहा आहे. जिंदा बाप कोई न पूजे, मरे बाप पुजवाए, मुट्ठी भर चावल लेके कौवे को बाप बनाए. अत्यंत महत्त्वाचा दोहा आहे हा. त्या संबंधी पण आपण चिंतन करणार आहोत की संत कबीर या दोह्यातून काय संदेश देत आहेत आणि सर्व पितृ अमावस्येचा हा जो धार्मिक विधी आहे त्या संबंधी आपले काही गैरसमज समज याबद्दल आपण चिंतन करणार आहोत. आपणास सर्वच माहिती आहे की मोघम पद्धतीने की आपले जे पूर्वज आहेत, ज्यांना आपण पितृ म्हणतो, ते पितृ या पंधरवाड्यामध्ये कावळ्याच्या रूपात येतात असं आपण त्यांना मानतो आणि आपण त्यांना रिस्पेक्ट देतो हा धार्मिक विधी करून. पुराणामध्ये, विशेषतः गरुड पुराणामध्ये या गोष्टींचा उल्लेख आहे. याचं सविस्तर वर्णन केलेलं आहे. पुराणामधली गरुड गरुड पुराणामधली एक कथा आहे की कर्ण ज्यावेळेस स्वर्गात गेला, स्वर्गात गेल्यानंतर त्याला तर पुराणात सांगितलेली कर्णाची जी गोष्ट आहे ती इथे फार महत्त्वाची नाही आहे. तर आपण पुढे चिंतन करूया या संबंधित.
कबीरांनी असा हा दोहा का लिहिला आहे त्याचा अगोदर आपण समजून घेऊया. कारण आपण जनरली असं समजतो की आपले जे पितर आहेत, पूर्वज आहेत, ते कावळ्याच्या रूपात येतात आणि आपण त्यांना मिष्टान्न भोजन देतो त्यांच्या आवडीचं. पण आपण याच्यामध्ये या धार्मिक विधीची संकल्पना काय आहे, त्याच्या मागचा मूळ हेतू काय आहे हे विसरतो. आपल्याला जनरली असं वाटतं की पित्र कावळ्याच्या रूपात येतात, पण ते तसं नाहीये. या संबंधी आपले गैरसमज जास्त आहेत आणि आपण फक्त त्या कर्मकांडात अडकून पडतो. आणि त्यामुळेच संत कबीर यांनी हा दोहा लिहिलेला आहे की जिंदा बाप कोई न पूजे, मरे बाद पुछवाए, मुठ्ठीभर चावल लेके कौवे को बाप बनाए. तर मग खरं काय ते आपण इथे समजून घेतलं पाहिजे. सत्य परिस्थिती काय, त्याच्या मागचा कन्सेप्ट हा आहे की आपले जे पित्र आहेत ते म्हणजे जे मृतात्मे आहेत ते मोक्षासाठी भटकत असतात आणि या पंधरवड्यामध्ये ते मृत्यूलोकात येण्याचा प्रयत्न करतात. तर त्यावेळेस ते कावळा बनून येत नाहीत. मग आपण कावळ्याला ते भोजन देण्याचा जो प्रकार आहे त्याचा उद्देश काय? तर खरी गोष्ट ही आहे, त्यामागचं सत्य असं आहे की आपले जे ऋषीमुनी आहेत त्यांनी ज्यावेळेस याच्यावर चिंतन केलं त्यावेळेस त्यांना असं आढळलं की कावळा हा जो पक्षी आहे याच्यामध्ये काही वैशिष्ट्य आहेत जे त्यांना आढळलं. आणि ते वैशिष्ट्य असं आहे की मृतात्मे ह्या कावळ्यांचा एक प्रकारे वाहक म्हणून उपयोग करतात. कावळाच का, तर त्यासंबंधी चर्चा अजून विस्तृत होत जाईल, पण का मी थोडक्यात असं सांगेल की या पक्षामध्ये एक गुणधर्म आहे, तो म्हणजे त्यांच्यामध्ये जी वाहन क्ष करण्याची क्षमता आहे मृतात्म्यांना घेऊन येण्याची, ती क्षमता त्यांच्यामध्ये ॲडजस्टेबल होण्याची आहे. बऱ्याचदा काय होतं की मृतात्मे दुसऱ्या प्राण्यांमध्ये किंवा पक्ष्यांमध्ये ज्यावेळेस शिरण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेस त्यांना एक रेझिस्टन्स तयार होतो. कावळ्यामध्ये ती रेझिस्टन्स पॉवर कमी असल्यामुळे त्या गोष्टीचा उपयोग होतो आणि त्यामुळे हे मृतात्मे पितर कावळ्याच्या उपयोगानुसार येतात. या संबंधी कावळा आणि गरुड पक्षी हे महत्वाचे आहेत. गरुड पक्षाचाही म्हणून गरुड पुराणामध्ये या गोष्टींचा उल्लेख आहे. तो एक देववाहक आहे. संत तुकारामांचाही तुम्ही आपण जे आपण बघितलेले आहेत की ते पुष्पक विमानातून वैकुंठगृही गेले असा उल्लेख आहे. पण ती चर्चा थोडीशी वाढत जाईल, पण इथे एवढंच सांगतो की त्या पद्धतीने हे मृतात्मे या कावळ्यांच्या माध्यमाचा फक्त उपयोग करतात. बाप म्हणून काय कोणी कावळा होत नसतो.
ही एक पहिली संकल्पना झाली, पण ती पण काही महत्त्वाची नाहीये. आपल्या पितरांना आपण रिस्पेक्ट देतो हा पण मुद्दा इथे महत्त्वाचा नाहीये. तर याचा रिलिजियस कॉन्टेक्स्ट, धार्मिक चिंतनाचा विषय हा आहे की आपल्याला हे पाहायचंय की जीवन हे चिरंतन आहे. हा त्याच्या मागचा खरा मेसेज आहे. Life is eternal. आपण जनरली असं समजतो की मृत्यूनंतर जीवन हे संपतं, पण ते तसं नाहीये, तर ते इटर्नल आहे, चिरंतन आहे. हा त्यामागचा हेतू आहे. आपण आत्मरूप लेव्हलला गेलं पाहिजे, मोक्षाला प्राप्त झालं पाहिजे आणि मग आपल्याला तो अमृत अनुभव मिळेल. यासाठी या विधीचा खरा उपयोग आहे. आपण जनरली काय करतो की पंडितकडे जातो, पंडितांकडून ही पूजा करून घेतो आणि आपण मात्र स्वतः काही त्यात इन्व्हॉल्व्ह होत नाही, आपण त्यावर काही चिंतन करत नाही. तर याच्यात खरी मेख अशी आहे की आपण त्यावर चिंतन करणं हे महत्वाचं आहे आणि त्यासाठी मृत्यूचा अनुभव हा फार महत्वाचा आहे, जो या धार्मिक विधीचा बेस मानला गेलेला आहे. म्हणून मी जो सुरुवातीला मंत्र जो म्हटला तो त्यात महत्वाचा आहे. जो मंत्रामध्ये मृत्युर्मा अमृतगमय तमसोमा ज्योतिर्गमय, तमसोमा तमस म्हणजे अंधार, ज्योतिर्गमय अंधारातून प्रकाशाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे, अशी ती प्रार्थना आहे, असा तो मंत्र आहे. आणि मृत्यूकडून जीवनाकडे, मृत्यूकडून अमृत्वाकडे, हा त्याच्या मागचा कन्सेप्ट आहे. जीवन हे मृत्यूनंतर संपत नाही, तर ते चालू आहे, शाश्वत चालू राहतं. हा त्याच्या मागचा कन्सेप्ट आहे, हे आपण आता समजून घेतलं पाहिजे. संत कबीर यांनी ही जी दोह्यामधून जी टीका केलेली आहे कर्मकांडावर, ती पण योग्य आहे, कारण आपण त्या गैरसमजामध्येच अडकून पडतो, फक्त कर्मकांडातच अडकून पडतो आणि आपण त्यावर चिंतन करत नाही. ही संत कबीरांची तक्रार आहे. आणि म्हणून या धार्मिक विधीकडे डोळसपणे पाहणं आवश्यक आहे. एवढंच मला इथे आपल्याला सांगायचं होतं. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की शेअर करा. तुम्हाला एक सांगायचं आहे महत्त्वाचं की माझे हे जे यूट्यूब चॅनल आहे ते मी मॉनिटाईज केलेलं नाही, मला त्याची गरज नाही, कारण त्यामुळे जर कोणाला तो त्यांच्या यूट्यूबवर जर शेअर करायचा असेल हा व्हिडिओ तर तुम्ही शेअर करू शकता, माझं त्याच्यावर काही ऑब्जेक्शन असणार नाही. तर मला असं वाटतं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. धार्मिक विधी संबंधीच्या अशा ज्या अनेक व्हिडिओ आहेत त्या आपण पुढच्या वेळेस नवीन याच्यात नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहूया. नमस्कार.